समुद्र.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरे. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. असो भगवान श्री प्रभू रामचंद्रांच्या चरणी वंदन. ग्रंथकर्ते नाथबाबा गावबा काका आणि सकल संतजनांच्या चरणी नमन करून पवित्र असणार गोदा गोदामाय, पवित्र सलिला गोदा मातेच्या तटावर असणारी ही प्रभू रामचंद्राची आचारसंहिता म्हणजे रामायण. आणि शक्तीचा प्रसंग, या शक्तीच्या प्रसंगामध्ये आतापर्यंत आपण हरिभक्तीपरायण मुरकुटे सरांच्या मुखातून पंचीकरण ऐकलं. इथून पुढचा जो विषय आहे, भगवंत वीर रसामध्ये आलेत, आवेश धारण केलाय आणि हा परमात्मा काय करतो ऐका आता.
ब्रह्मा म्हणे काय झाले, काळे विन प्रयंत मांडिले दुने कष्ट मज ओढवले, पुन्हा कैसे सकळ ब्रह्मांड रचो.
ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्राने आवेश धारण केला, लाल बुंद डोळे केलेले आहेत, शरीर थरथरा कापायला लागलंय, रोमांचित झालेला अंग आणि प्रभू रामचंद्र ज्यावेळेस क्रोधानं पाहू लागले, ब्रह्मदेवाला चिंता पडली. काय म्हणू लागला, आता पुन्हा घडायची, पुन्हा निर्मिती करायची, घडामोड ही याचाच मला कंटाळा आलाय आणि प्रभूने जर या सृष्टीचा संहार केला तर पुन्हा ही सृष्टी कशी निर्माण करू.
होता सकळार दरा पळती मरकटे सैरा ते दे कोणी तोर तोर वानर वीरा पुढे झाले.
भगवंताचा तो आवेशात्मक अवतार पाहिला. काही काही रूपच असे असतात, नाही तर भगवंताचं रूप आहे सोजीवळ असणार, ते रूप पाहिल्याबरोबर आनंदच निर्माण होतोय ना. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया. ते रूप बघा, मनाला मोहनच टाकतं. आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले.
गोजिरे सगुण सुखावले
ते रूप पहा, हवं हवंस वाटतंय. आणि त्या भक्त प्रल्हादासाठी जे नरसिंह अवतार धारण केला ते रूप पहा, भीतीनं अंग थरथर कापतय. तसं इथं प्रभू रामचंद्राचं रूप पाहिलं, छोटे मोठे वानर पळाले, त्यातले काही मोठे होते ते प्रभूच्या समोर आले.
नाळनिळादी जांबवंत अंगद सुग्रीव कपिनाथ विभीषणा शरणांगद श्री रघुनाथा प्रार्थते.
हो, यांना मोठं का म्हणायचं? नळ निळादी जांबुवंत अंगद सगळ्यात वयानं कमी होता, पण अधिकारानं मोठा होता. किती मोठा अधिकार होता. हिरण्यकश्यप कुळी नामा प्रल्हाद, पद्मिनी नाम माझे श्रेष्ठ दाशीचे पद.
होय.
दुसरा जन्मयाचा अंगद राम भक्त, मंत्रा नाम माझे भरते मारिली लात.
वा वा.
युगानुयुगचा भक्त असल्यामुळे वयानं लहान दिसू द्या, अधिकारानं मोठा होता. प्रभू रामचंद्राच्या समोर आले. नळ नीळ जांबुवंत अंगदजी हात जोडून काय म्हणता?
पूर्णावतार राम राव अकाळी करू नये प्रयोग कापतसे ब्रह्मदेव नवी सृष्टी पहावो करवेना.
सगळ्यांनी भगवंताच्या समोर हात जोडले आणि सांगितलं, देवा अनंत अवतार घेशी भक्ता कारणे, घेशी भक्ता कारणे. अनेक अवतार घेतले, अंश घेतला, अंशांश घेतला, कला घेतला, आवेश घेतला, पूर्ण घेतला आणि पूर्णतम घेतला. हे सहा प्रकार आहेत. यामध्ये पूर्ण अवतार रामराव. तुमचा अवतार कसा आहे? पूर्ण आहे. मग हे परमात्म्या, भक्तासाठी जर तुम्ही अवतार धारण केला असेल सुख देण्यासाठी, तर तुमचा आवेश कमी करा, राग आवरा.
अकाळ प्रयोग करीता बोल लागेल निजव्रता तू सगळा ते पाळिता निरापराधे घाता नये कर.
देवा, रागात येऊन जर सृष्टीचा नायना नायनाट केला तर काय होईल? तुमचं व्रत आहे काय? कशासाठी तुम्ही अवतार धारण केलाय? फेडावया देवाची बांधवडी, तोडावया नवग्रहाची बेडी, उभवावया रामराजाची गुढी, सूर्यवंशा गाडी दशा.
वा वा. दशा आले
सूर्यवंशाला आलात ना, कारण एकच आहे, भक्ताचा सांभाळ. आणि इथं तर रौद्र रूप धारण केलंय, चुकीचं आहे देवा.
एकाच अपराधासाठी सारण सगळ सृष्टी ते प्रतिपालनाची गोष्ट केवे जग जेटे बोलावे.
सगळे वानर म्हणू लागले, देवा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगदव्यापका जनार्दना आनंद घना विनाशा.
पद्मनाभ वा वा.
साधे नाही तुम्ही, सकळ देवा आदी देवा आदी केशवा.
कृपाळू आदी केशवा
देवा, सगळ्या देवात भारी तुम्ही आहात आणि प्रतिपालन करण्याची गोष्ट नाही, एकाच्या चुकीसाठी सगळ्याचा नाश शोभणारा नाही देवा.
तू जनका सकळांचा पिता पिता माझा निरपराध निज बाळाचा संहार कैसा करीतोसे.
तुम्ही कोण आहात? ब्रह्मांडाचे चालक आहात. तू जनक पितामहाचा, ब्रह्मदेवाचे वडील आहात आणि प्रतिपालन करण्यामध्ये तुम्ही कोण आहात? सगळ्याचं पालन करताय ना. सकळ दिवा जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐशे नाही. सगळ्यांचा जर तुम्ही सांभाळ करतात तर देवा एकासाठी अन्यांना शिक्षा देऊ नका.
म्हणून धरिले दोन्ही चरण नको प्रयोजू गुणी बाण तू कृपाळ रघुनंदन क्रोधोपशमन करी रामा.
हे प्रभू, तुम्ही जर बाण जोडला ना, एक बाणी आहात तुम्ही, तो बाण परत परत पाठीमागे घेता येत नाही. म्हणून जगाचा सांभाळ करायचा आहे, भक्ताचा सांभाळ करायचा आहे ना, एक करा, नको परियोजू बाण. या धनुष्यावर बाण तुम्ही जोडू नका, ही आमची विनंती आहे.
भक्त जनाचा कृपाळ श्रीराम दीन दयाळ ओलळा कृपा कल्लोळ प्रणत पाळ श्रीराम.
अहो, एवढी विनवणी जर एखाद्या लेकरानं आपल्या आई बापाची केली आणि त्यांनी राग कमी केला नाही, असं कधी होईल का?
नाही.
साधारण आपले मायबाप आपला राग लेकरासाठी त्या ठिकाणी आवरतात. हा जगाचा मायबाप आहे. काय केलं परमात्म्याने? रागाचं शमन केलं, बाण बाजूला फेकला.
प्रशांत दिन चातका देखताची एका एक वर्षोनिया कृपा पियुग निवविले देखा दयाळुत्व.
दयाळू असणारा परमात्मा बहु आहे, करुणावंत अनंत हे नाम ज्या. त्या परमात्म्याने काय केलं? जसा तो चातक चातकासाठी मेघवृष्टी होते ना, त्या रूपानं भक्तासाठी देवाने रोग आपला जो राग आहे,
निज भक्ताचा वचन नुलंगित रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन भक्तावगणन न करीत.
भक्ताचं अवगमन कधीच करणारा परमात्मा नाही. कारण भगवान स्वतः म्हणतात अहम भक्त पराधीनो, मी भक्ताच्या अधीन आहे.
वा
भक्त म्हणतील तसंच, जैसा केला तैसा होय, धावे सोय धरोनी. तो परमात्मा जो आहे ना, भक्तांनी म्हणावं आणि तसंच त्यानं करावं. मग आमच्या जनाबाईसाठी डोईवर त्या ठिकाणी पाठी घेतली आणि केर भरण्याचं काम केलं. एवढा तो कनवाळू कृपाळू आहे.
एका एकपणाचे जेठे एका जनार्दनी नातविली गोष्टी घालिता श्रीरामे मेठे ब्रह्मत्वे सृष्टी हेलावे.
देवाच्या मनामध्ये आल्याच्या नंतर तिथं तुझा भाव राहतो का? एकत्रच त्या ठिकाणी होऊन जातं. जैसा दीपे दीपू लाविजे तेथ आदिल कोण हे नोळकीजे.
वा वा.
जसं एकत्वाची मिठी एकपणा निर्माण झाला.
एका जनार्दना शरण प्रार्थोनिया रघुनंदन केले क्रोधाचे उपशमान भक्तावगणन न करीजे.
राग त्या ठिकाणी जगाला दाखवण्यासाठी होता, वरवरून फणसासारखं, पण आत मधाळ असणार प्रभूचं अंतकरण. भक्त म्हटले आणि भक्तांनी म्हटल्याबरोबर आपल्या क्रोधाचं उपशमन केलं.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण कांड एकाग्र टिकार टीकाया रघुनाथ क्रोधोपशमन अध्याय अठ्ठेचाळीस वा एकशे अठ्ठ्याऐंशी. पुंडलिका वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरे.
श्री ज्ञानदेव तुकाराम
घ्या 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 दाई, घ्या की.
श्रीरामचंद्राय नमः. श्रीरामा प्रार्थिता वानरगण शरणांगत विभीषण सृष्टी घाता कळवळून गेले उपशमन क्रोधात.
शरणागताने प्रार्थना केली, वानरगणाने प्रार्थना केली, भगवंताने आपला संपूर्ण जो राग आहे.
ते व्हिडिओ कॅन्सल करा आणि पुन्हा सुरू करा.